लाडकी बहीण आपण पुन्हा एकदा हा टॉपिक आणणार आहोत. सो लवकरच मी या टॉपिकवर बोलणं चालू करेल. सो जसं मी सांगितलं होतं व्हिडिओ पोस्ट करेल मी, तर मी आज 11 वाजता व्हिडिओ पोस्ट केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मी फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. सो तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ बघा, तुमची KYC पूर्ण करा. तर मी अशाच काही गोष्टी बोलण्यासाठी live आली आहे आत्ता.
जर तुम्ही लाडकी बहीण e-KYC केली नसेल तर तुम्ही आजच e-KYC करा. मी पूर्ण व्हिडिओ माझ्या YouTube चॅनलला पोस्ट केला आहे. व्हिडिओ फक्त 5 मिनिटाचा आहे. <clears throat> मी त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे एकदम सोप्यारीत्या. ही e-KYC लगेच आणि पटकन होते. तर तुम्ही e-KYC केली नसेल तर कृपया तुम्ही e-KYC लवकरात लवकर करा. खूप साधे आणि सिम्पल आहे. व्हिडिओ बघा, मी पोस्ट केला आहे यूट्यूबला माझ्या. आत्ता जस्ट now 11 वाजता मी हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. जसं मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मी पूर्ण माहिती तुम्हाला सांगेल, कुठून कसं काय करायचं, कुठले प्रश्न आहेत, काय दाबायचं, काय क्लिक करायचं, हो उत्तर द्यायचं की नाही उत्तर द्यायचं. सो मी सगळं शेअर केलं आहे. हाय हाय. सो तुम्हाला काही प्रॉब्लेम, हाय. सो तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला चॅटवर पण बोलू शकता. आपण यासाठीच live आलो आहोत, इतर गोष्टी पण बोलणार आहोत आपण, परंतु लाडकी बहिणीचा मी काल बोलले होते तसं मी व्हिडिओ पोस्ट केला आहे. What let up. हां, सो मी त्यासाठीच live आली आहे आणि तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते की ladki bhain yojna e-KYC पुन्हा चालू झाली आहे. सो तुम्ही माझा व्हिडिओ बघा. You can speak in Hindi, yeah, why not. Actually Ladki Bahin Yojana जो है वो उसका e-KYC बाकी था. उसके बारे में e-KYC चालू हो गया है. इसके बारे में मैं वीडियो पोस्ट किया है मैंने YouTube channel पे मेरे, ओनली 5 मिनट्स का है. सो आपके घर वालों का भी ladki bhain yojna e-KYC बाकी रहेगा तो आप प्लीज़ मेरा वीडियो देखो और अपना e-KYC करो, मतलब आपको पैसे आना चालू हो जाएगा. अपने फॉर्म भरा होगा तो आपका e-KYC करना पड़ेगा. सो काही लोक हिंदी आहेत, त्यांना मी हिंदीमध्ये पण एक्सप्लेन केलं आहे. You can go and watch my video on YouTube. I will post, me post केला आहे 11 वाजता आत्ता सध्या. सो तुम्हाला काही डाऊट असेल, तुम्ही प्लीज मला चॅटवर विचारू शकता. यासाठी मी live आहे. भरपूर लोकांना डाऊट असतो, त्यांनी प्लीज मला शेअर करा. जर तुमची KYC होत नसेल तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला हेल्प करू शकते. तुम्ही मला चॅटवर टाका की लिंक ओपन होत नसेल तर तुम्ही थोडा वेळ थांबा आणि माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिली आहे. माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी आत्ताच व्हिडिओ पोस्ट केला आहे. 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. मी त्याच्यावर थंबनेल पण टाकलं आहे, लाडकी बहीण योजनेची e-KYC कशी करायची, आणि मी फोटो पण लावला आहे की माझी जी KYC successfully झाली आहे त्याचा मी फोटो लावला आहे. सो तुम्ही ती नक्की बघा, कारण की जर तुमची e-KYC करायची असेल तर तुम्हाला गरजेची आहे e-KYC करणं. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की e-KYC लवकरात लवकर करा. आपल्या शासनाने आपल्याला दुसरी संधी दिली आहे e-KYC करायची. सो तुम्ही e-KYC लवकरात लवकर पूर्ण करा.
जर कोणाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तो आज संध्याकाळी पण आपण live येणार आहोत समथिंग 7:30 वाजता, तेव्हा पण मी तुम्हाला हा टॉपिक सांगू शकते. पण आज मी जास्त करून 12thवाल्यांचे बोर्ड आहेत, त्या लोकांसाठी मी आज हे घेणार आहे. Hello, hi. So त्या लोकांसाठी मी हेल्पफुल असा व्हिडिओ live येणार आहे सगळं संध्याकाळी 7:30 वाजता. सो 10th आणि 12th, मी सध्या तरी 12thच्या मुलांसाठी live येणार आहे आज आणि उद्या 10thच्या मुलांसाठी. सो कारण की 12thवाल्यांचे बोर्ड्स आहेत 10 तारखेला, म्हणजे परवा. सो त्यांच्याकडे टाईम खूप कमी असल्यामुळे मी त्यांना स्ट्रॅटजी काही शेअर करणार आहे ज्या मी केल्या होत्या आणि मला 10thला 687% होते, म्हणून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. आणि जर तुम्ही लाडकी बहिणीसाठी हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की पहा, कारण की मी 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो पोस्ट केला आहे. व्हिडिओ पोस्ट केला आहे, तुम्ही नक्की माझ्या YouTube चॅनलवर जा आणि बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला काही क्वेरीज असतील तुम्ही मला खाली विचारू शकता. ladki bhain yojna, मी अजून पण बोलते, update आहे नवीन की e-KYC पुन्हा चालू झाली आहे. भरपूर महिलांना वाटतं की हे खोटं आहे, परंतु GR आला आहे 6 तारखेलाच, म्हणजे 2 दिवसाआधी. आज आहे 9 तारीख असेल आज, नाही आज 8 तारीख आहे. 2 दिवसाआधी हा GR आला आहे. सो त्यांनी मुदतवाढ दिली आहे आपल्याला 6 फेब्रुवारी टू 31 मार्च. सो तुमच्यासाठी कमीत कमी 2 महिने त्यांनी दिले आहेत. त्यासाठी तुम्हाला e-KYC करण्यासाठी तुम्हाला 2 महिने आहे, तर तुम्ही प्लीज e-KYC करा आणि तुमचे बंद झालेले पैसे तुम्ही पुन्हा चालू करू शकता. हे फक्त तुमच्या हातात आहे. जर कोणी असंच जॉईन असेल तर प्लीज मला हाय वगैरे मेसेज करा, आपण चॅटवर पण बोलू शकतो. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला चॅटमध्ये नक्की विचारू शकता, मी तुम्हाला नक्की आन्सर देईल. जर तुम्हाला काही विचारता <clears throat> sorry, जर तुम्हाला काही विचारता येत नसेल तर माझ्या YouTube channel आहे मग Drushti Chaskar, हेच माझे चॅनल ज्यावर तुम्ही live बघताय. माझ्या फक्त माझ्या नावावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फर्स्ट व्हिडिओ असेल माझा, व्हिडिओजमध्ये जाऊन माझा फर्स्टच व्हिडिओ असेल e-KYCबद्दल, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला e-KYC कशी करायची, कुठली लिंक आहे, कुठले प्रश्न आहे हे लवकरच कळेल.
जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की मला चॅटमध्ये विचारू शकता. मी अवेलेबल आहे तुमच्यासाठी. e-KYC करायची असेल तर नक्की करा आणि तुमच्या मोबाईलने होत नसेल, लिंक उघडत नसेल तर तुम्ही थोडा वेळ थांबा, एखाद दिवस थांबा आणि तुमची e-KYC पूर्ण करा. Hi hello. तर आता मी म्हणूनच live आले. आज संडे आहे, भरपूर महिला घरी असतील म्हणून मी हा व्हिडिओ, मी पहिला व्हिडिओ शेअर केला 11 वाजता. मग मी माझी कामं उरकून मग तुम्हाला मी live आले आहे हे करून द्यायला की e-KYC चालू आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ बघा. Hello hello. So मी त्यासाठी तुमच्यासाठी मी खास करून live आले हे लाडक्या बहिणींसाठी की तुम्ही e-KYC करून घ्या, कारण की नंतर वेळ नाही भेटणार. नंतर जर तुम्ही करायला गेलात तर ते लिंक बंद होऊ शकते किंवा बंद नाही होणार, पण ती लिंक जंक होते, कारण की भरपूर महिला तिथे करत असतात. आपल्यासाठी एकच लिंक आहे आणि त्या लिंकने अख्खं महाराष्ट्र आपण ladki bhain yojna करत असतो, लाडकी बहीण योजनेचं e-KYC करत असतं. म्हणून मी त्यासाठी सांगू इच्छिते की तुम्ही कृपया लवकरात लवकर e-KYC करून टाका. तुम्ही आजच तुमची e-KYC करून टाका. मी तुमच्यासोबत व्हिडिओ पूर्णरित्या शेअर केला आहे. जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर प्लीज मला चॅटमध्ये विचारू शकता. इवन कोण दुसरे आले आहेत तर त्यांनी पण मला चॅटमध्ये विचारू शकता. मी फक्त 15 ते 20 मिनटं live आहे आज, कारण की परंतु मला पण काम आहे. मी संध्याकाळी नक्की live येणार आहे. सो मी त्यासाठी थोडा वेळ आज live आली आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा आणि माझा व्हिडिओ बघा. व्हिडिओ लवकर जेवढा होईल तेवढा शेअर करा माझा व्हिडिओ, कारण की भरपूर महिलांना गरज आहे आता लाडकी बहीण योजनेची, म्हणजे त्यांची e-KYC करण्याची. तर भरपूर महिलांना e-KYC करता येत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. सो काही महिलांना म्हणजे वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर त्यांच्यासाठी सोप्यात सोपी गोष्ट आहे. मी प्रश्न वाचून दाखवले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला प्रश्न वाचण्याची पण गरज नाही. मी जे टिक करते ते तुम्ही फक्त बघून टिक करा आणि तुमची KYC पूर्ण करा. सो तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही मला चॅटमध्ये विचारू शकता. मी तुमच्यासाठी उत्तर द्यायला रेडी आहे. तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारा, e-KYCबद्दल विचारू शकता, कुठलाही तुम्हाला कुठलं स्किन केअर, फिटनेस वगैरे विचारायचं असेल तेही मला विचारू शकता. सो मी उत्तर द्यायला रेडी आहे.
सॉरी, आज मी खूप लवकर live आली आहे, परंतु मी संध्याकाळी पण live येणार आहे. तर संध्याकाळी live जॉईन करायला विसरू नका. खास करून तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या रिलेटिव्ह फॅमिलीमध्ये कोण 12thची मुलं असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर, मी जेव्हा live येईल तर माझं चॅनल शेअर करून ठेवा, कारण की मी त्यांच्यासाठी एक स्ट्रॅटर्जी आणणार आहे. खूप छान स्ट्रॅटर्जी आणणार आहे 12thच्या मुलांसाठी. पास कसं व्हायचं, म्हणजे पास तर सगळेच होणार आहेत, परंतु चांगल्या टक्क्याने कसं मिळवावं, चांगले टक्के कसे मिळवावे यासाठी मी शेअर करणार आहे. कारण की आता त्यांचे पेपर आहेत 2 दिवसांनी, मग त्यांना थोडं टेन्शन असेल, ओव्हर थिंकिंग करत असतील, मग त्यासाठी पण मी live येणार आहे. सो तुम्ही प्लीज संध्याकाळी पण live जॉईन करा आणि तुम्ही हेल्प करा 12thवाल्यांना, त्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण की आता त्यांना पण खूप गरज आहे अभ्यास करण्याची. पेपर्स आले आहेत त्यांचे 2 दिवसात. सो कोणाला काही क्वेरीज असतील, काही प्रॉब्लेम असेल, प्लीज मला चॅटमध्ये सांगा, मी तुम्हाला आन्सर देऊ शकते. e-KYC करता येत नसेल, कशी करावी हे माझ्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगलं आहे. कुठली लिंक आहे, कुठलं काय आहे, मी e-KYC करून दाखवली आहे एक, तर तुम्ही तशी सेम e-KYC करा, काहीच होणार नाही, तुमचे पैसे चालू राहतील. तुम्ही फक्त e-KYC करा. माझं live यायचा काहीच हेतू नव्हता आज, परंतु e-KYCचा मी व्हिडिओ शेअर केला होता, तर जेवढं जास्तीत जास्त लोकांना पोहोचेल तेवढं मी ट्राय करते, कारण की भरपूर लोकांना गरज आहे e-KYC करायची. भरपूर महिलांचे पैसे बंद आहेत, बंद झाले होते. डिसेंबरपासूनचा हप्ता कोणाचाच आला नव्हता. इवन माझ्या मम्मीचाही डिसेंबरपासूनचा हप्ता बंद झाला होता, म्हणून मी e-KYC पुन्हा करायचं केलं आणि e-KYC पुन्हा केलं. सॉरी, तर तुम्ही e-KYC नक्की करा आणि जर काही क्वेरीज असतील तर मला विचारा. मी live आहे 15 मिनटं अजून तुमच्यासाठी, तर तुम्ही मला नक्की e-KYC कशी करायची, काय करायचं हे मी व्हिडिओमध्ये पण शेअर केलं आहे. जर तुम्हाला आत्ता पण जाणून घ्यायचं असेल तर नक्की विचारा.
e-KYC करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही e-KYC केली की नाही. e-KYC केला, e-KYC नाही केली तर आता पैसे खरंच बंद होतील, कारण की त्यांनी आपल्याला दुसरा चान्स दिला आहे e-KYC करायला. पहिल्या लॉटमध्ये भरपूर लोकांचं चुकलं, परंतु आता नाही चुकलं पाहिजे म्हणून मी e-KYC करतानाचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नीट बघा, पूर्ण बघा. फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही स्किप पण नका करू. पूर्ण व्हिडिओ 5 मिनिटाचाच आहे फक्त, म्हणून तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमची KYC करा. सर, तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही चॅटमध्ये नक्की विचारू शकता लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा इतर कुठल्याबद्दल. सो तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला नक्की मेसेज करा. आता मी live एंड करते आहे. सो तुम्हाला काही क्वेरीज असतील तर माझा व्हिडिओ बघू शकता, मी व्हिडिओ पोस्ट केला आहे. तर सो आपण भेटूया संध्याकाळी 7:30 वाजता.